जरा साडीची घडी घाला. इस्त्री तर करीत नाहीस, घड्या तरी घालीच आहे दलिद्र.
घाल नाही तर राहू दे की.
हो हो कसं आहे तर?
ते फेकून तिकडं साडेसाती आवला दे दलिंदर.
हो, दे फेकून साडेसाती आवला.
हो.
आज चार पैसे आले की लय टुर टुर करतोस रे.
मी नाही करत.
ओ.
माझ्याकडे खूप पैसा येते, तसं काही नाही.
हो. दलिद्री आवला. काय घुगू आलाय त्याला आणि काय बोलायला लागलाय आणि काय फुगलाय. हो, मला वाटलं बयाच्याच अंगात मनसंतपणा असतोय काय की. अरे पण तू तर लय बयाहून बया होतोस आणि मग बयाला बदनाम करते तिथले गडी.
बायातच हे असते, गड्यात नसते.
हा.
ते गुगू येणार आहे का ते बायातच येत असते.
हो, बयातच येते.
हो.
सरक ना माय सोडी आहे. कशाचा आधार नाही मला. नुसताच बोलते.
हो, तुला आधार नाही.
हो.
साडेसाती आवला तिला आधार नाही.
हो.
तुला कशाचा आधार पाहिजे?
बायकोला द्यायचा काढून, मिठातलं तिखटातलं असं काढून देता जावा नवऱ्याला.
हो.
हो, पण नवऱ्याचाच खायचा अधिकार नाही बायकोला.
काय नाही.
अरे बाकी कशा गडी बायकायला सांभाळते दुसरे, आणि तूच गडी बाया नशिबाला मिळालास.
जाय की बाय मग तुझ्याकडंच.
हो. अरे बसून खाऊ घालतात ते गडी, करते का कवा, करतेत का कवा ते घरानं की बायका आमच्या जीवावर खात्यात म्हणून. हा, अरे घाण्याच्या बायलावानी संसारात राबत येत.
त्या बी तसंच वागत आहेत म्हणून हे करतात.
हो. हो.
हो.
मीच राबत नाही, मीच राबत नाही, तू जगाच्या इरायत राबायला लागलास. हो.
ते बघ त्या कसं करतात घरात काय काय
कसं करत्यात? घरातल्या करून दारातल्या करायचं, बाहेरचं करायचं.
काय नाही करतात, सगळ्या करतात असे.
हो. आणि तू येऊन डबल घ्यायचं.
एकट्याच नाहीत करीत, तोच नाहीच करायला लागली, लय मंट्या करतात सगळ्या करतात.
हो. त्याला फक्त म्हणलं मला, अरे मला 1000 रुपये दिला तो भाड्याचा आहे तर 1000 रुपये, मला 1000 रुपये हे ना मला देऊ नाही का? हा.
तुला 1000 रुपये द्यायचे.
काय रुसतोय अगो मा, अगो गो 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 गो. हो, काय म्हणतात ना, घुबडणीला नव्हता नवरा आणि पिंगळ्याला नव्हती बायको, तसं झालंय.
तू बडी नाहीच ना बाई तू, मी नाही तुझ्या.
हो. काय मला जग खुरड होत माय, काय माया माग लागलास आणि वहिनी मी तुम्ही म्हणता न तसं ऐकतो, करा माया संग लग्न. मी म्हणलं माय जाऊ द्या माय, एवढा इनवाण्या करायला लागलाय. आ ज्याच्यावर प्रेम आहे आपलं त्याच्यावर संग करण्यापेक्षा जे आपल्यावर प्रेम करतोय त्याच्या संग करावा. मला काय माहित आहे माय ह्यो मग असा माया हे करीन म्हणून, मग ही जिंदगी अशी धुळधाण करीन म्हणून.
अगं काय त्याचे रुपयाचा जर त्याच्या कमाईवर मग अधिकार नसन, आ काय करायचंय मला असा नवरा? काय करायचंय ग? अगं याच्या शेजाराला राहून दुसरा करू नाही का?
कर की बाय, तुला कोण करायला दलिंद्री?
अरे पण वाटतंय ना, नवसाना केलाय पतीन त्याला फुटली रगत पिती.
कर कर कर.
तुझा असा निघलास तर दुसरा कसा निघल? तुझ्यावर मी 20-25 वर्ष घातले तर त्याच्यावर किती वर्ष घालू? जिंदगी काय नवरे नीट करण्यातच घालाव का आम्ही?
हो, नीट करण्यात. अरे स्वतः नीट राहा.
सरक.
नवरे नीटच असते.
हो, नवरे नीटच असते तर काय नीट आहेस बापा.
हो.
हो, नीटच आहेस.
आणि म्हणे की जिंदगी घातली, डोके दुखी उलटी.
हो, माय काय डोके दुखी माय तुई.
साडेसाती आलात.
मी डोके दुखी आणि त्या डोके दुखी जवळ 22-23 वर्ष राहतोस. हा.
गोचडावानी चिटकलेली तर ती निघाच नाही अशी.
हा. हो.
हो, रक्तच प्यायले.
अरे तू मला घागऱ्या गोचरासारखा चिटकलास, मी नाही चिटकले.
हो.
तुला वाटत होता काय म्हणतात ना ती गोड मासे हाय म्हणून तू आल्या होतास माझ्याजवळ, मी नव्हते तुझ्या.
तो कशाची गोड
हो, अरे मा तो लगन मोड माझ्या संग लग्न केलेलंस, म्हणलं जाऊ द्या.
दोन
आ मोठ्याचा कुणी संसार करताय, गरीबाचा कुणी करावा?
साडेसाती अवलाद. ए माय इकडं कर
हो, म्हणून नांदले आणि तुला नांदविलंय मी माझ्याजवळ.
गरीबाचा.
माय नाही बाप नाही, वनवासी परदेशी हाय माय. म्हणलं मोबी एक पाका उन्हा हाय बापाला, तर म्हणलं हाय, म्हणलं ह्याला जाणीव असती.
काय नाही मला गरज कोणाची.
आता कशी गरज असन?
दुसऱ्या जाणीव फिणीव नको धरू, काय नको. बघ.
झालं गेलं ना आता.
हो, आता नको करू.
कदरून सोडे माय दलिंद्र्यानं मला. आणि दुसऱ्याच्या कुणाच्या मागा लागा तर त्याला वाटत माय लय आगाव लोक असते ह्या बाया, कशाला कुणाच्या मागं लागा. त्याच्यामुळं काय माय कुणाच्या मागं लागणं नग, कुणाचं मागं लागू नाही घेणं नग. आणि याला वाटतं ही मलाच मायाजवळच पडलेली आहे. हो, ह्याच्याजवळ काय आहे तर दरिद्री अवलाद. आणि कुणी भेटना ना माय चांगला. पुन्हा वाटतंय भेटला तर कसा भेटन, आणि पुन्हा याच्यासारखी जिंदगी त्याच्याजवळ वाया घालवावं लागन का नीट करण्यात घालवावं लागन तर.
असल्या दलिंद्रियाला लय भेटते.
अगं लोक बायकोला 1000 मागितलं तर एखादा म्हणतोय धर हे 500 रुपये धर बाबा तुला खर्चाला, म्हणतोय का नाही? म्हणतोय का नाही? आ काल त्या गाडीवाल्याचे पैसे दिले का नाही? म्या दिले ना. ह्याचा धडा होतोय का? असा चोरून चपाटून असा घायगुतीला येऊन माझ्याकडून घेतोय. मला भांडल्याशिवाय तर त्याला त्याच्याकडून मला रुपये मिळत नाही. हो, मग ह्याच्या कमाईवर आहे का नाही मग अधिकार बायको म्हणून? हा, अरे दुसऱ्या बाया सुद्धा अशा फुकट बसत नाही तर गड्याजवळ.
हम्म. काय करायचं आहे?
अरे मी तर बायको आहे र. आ हातात होताना करून आणलीस ना लगन मोडून मग.
व्हायला लगा करायचंच नाही बाई. मी याला ते बी त्या आवाजानं जमलं की
साडेसाती काय ग, अशी कंबर दुखायली म्हणलं मला दवाखान्यात जायचंय रे, प्रवास करू करू मग हे नस दबली तर आणखीन दबू दे म्हणतो तू नस, तू पटकन मला सुटकारा भेटन मी मायावर.
नस दबल्यानं नसते मरत.
हा.
हो.
नरड दाब मग.
तडफडत तडफडत मरत.
हो, नस दाबल्यानं मरणार नाही, मग नरड दाब, मग एकदा तुला छुटकारा भेटन माझ्यापासून. पण मी मेल्यावर बी तुझ्या मागं लागणार आहे.
काय होईल? काय होईल?
हो.
आधी कजाक ते काय म्हणतात त्याला, असल्या अगोदर माणसाचं काय होत असते?
हो, अगोदर मेली तर कशाला मेली?
हो.
हो ना. हा, अरे आम्ही अगोदर असतो नसतो तर नारायण, नसतो तर अगोदर हुशार असतो, कळत असतंय आमच्या हकाबद्दल, संसाराबद्दल, म्हणून आमचा.
काय नाही.
पण मग तुम्हाला काय वाटतंय, बडबडीचा बुवा बटन झिपरी मारी झपाटा, तुम्हाला तसं वाटत आहे. तुला काय म्हणलंय, मला हजारच रुपये दे, मला दवाखान्यात जायचंय. आ?
काय नाही, दवाखाने करून लय झाले ते, बाद झाला आता दवाखाना.
बघितलं का?
काय नाही.
मग दवाखाना दुसऱ्या कुणी केला तर पुन्हा बोलायचं नाही, तुला सांगायले मी.
काय नाही, कोण नाही करायचं, कोण करायला लगे साडेसात यावं.
अरे हो ना, ते तर आहे ना, ह्या तोंड तोंड तर मग खायलंय ना मार, असं तर व्हायलंय ना.
काय दुखायले होतं.
तू काय कर, मला घटस्फोट दे.
ते बाई आता
आता तुला सांगते, हा बापू तुला सांगते हा. मी याच्याजवळ ह्या घटस्फोटाचं बी काम म्हणले, सुप्रीम कोर्ट म्हणलंय की बाईला घटस्फोट जर झाला बाईचा नवऱ्या संघाचा आणि तिला जर तिनं जर दुसरं लग्न केलं नाही, दुसरं लग्न केलं नाही तर नवऱ्यानं कमीत कमी 50,000 रुपये द्या. तुझ्याकडून मी दर महिन्याला 50,000 घेते, ह्याला 1000 रुपये मला नांदून देता येणार ना, तर तुझ्याकडे न नांदता मी तुझ्याकडून 50,000 रुपये घेते.
ते कोर्टात मी बघून घेईन पुन्हा.
हो. आणि तुझ्याकडून 50,000 पोटगी घेऊन मी दुसऱ्या संघ लिव्हिंग राहते.
काय करत नाही, हा, निघ.
हो. बघ मग.
हो.
हो.
नंतर बघत आहे ना.
काय नंतर तुझ्याकडून पण आणि पुन्हा तो भरली नाही पोटगी की वारंट तुझ्यावर काढते की कोर्टाचा अवमान केला पोटगी नाही भरली म्हणून.
काय नाही, मी तिथं जाऊन बसतो हो.
हो. तुम्हाला लय सोपा, तुम्हाला वाटतंय बायका लय सोप्यात, गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि कुकू लावलं, हळद कुकू लावला की लय भारी वाटतंय तुम्हाला, तेवढंच वाटतंय, लय जबाबदारी असतात.
मी काय म्हणतो ते तुला 50 देण्यापेक्षा
नांदायला आणतात ना तुमच्या घरी, घरी तुमच्या नांदायला बायका आणतात ना, त्या जबाबदाऱ्या पाळायच्या.
हो.
हो.
काय गरज नाही.
तुला 1000 रुपये मला नांदून देता येत नाहीत ना, तर तुझ्याकडून घटस्फोट घेऊन मी 50,000 घेते, तू बघतच राह आता. हो, तू ह्या नाही मी जेलमध्ये तुला मी तिथं कष्ट करायला लावले पोटगीसाठी ना, तर मग काय राहिले?
पण तुला देणार नाही मी ती बी.
हो, मग वकिलाला देतो मी पोटगी, पण बायकोला देत नाही.
मग
अरे एवढं नाही रे, गरीब गायचं असं एवढं हे करणं तळतळाट घेऊन नाही रे.
गरीब गाय
वकिलाच्या फी भरायच्या आणि मै नाही द्यायची म्हणून.
हो.
तू ही पोटगी नाही देत.
गरीब गाय नसती ती साडेसती, गरीब गाय नसती अशी.
हा.
वकिलाला भरलेले परवडे, पण असल्या बायकाला नाही भरलेले परवडे.
काय तुमचे दिमाग चलते.
हा.
अगं माय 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 माय, लयच भारी दिमाग चलते तर बाबा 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 बाबा. वकिलाची फी भरायची म्हणा पोटगीच्या बदल्यात, पण बायकोला द्यायची नाही.
किती चाभरपणा आहे. कायद्यातल्या पळवाटा कशा काढायच्या चट तुम्हाला माहित असं चट. हो हो.
आम्हाला सगळं माहिती आहे मला जा.
अरे पण ते तिकडे 50,000 दिवस तर आणि वकिलाचे फी भरूस तर बायकोला 1000 रुपये दे की खर्चायला.
काय करत नाही बायकोला हजार त्याची.
घे मग काढून. हो, तुला तुमच्यामुळे तर आहे ना माही हे.
काय केले आम्ही?
हो, तुमच्यामुळेच आहे. नाही तर ह्याच्याजवळ मी काय नांदले असते आणि ह्याला काय मी नांदविलं असतं. दोन पोरी आता लग्न यावाला आल्या तर शिक्षण पाणी म्हणून ह्याला ह्याला धरून चलते मी. लोक नाव ठेवत असते तर नवरा सोडल्यावर ह्याचं काय खरं म्हणत असते तर दारात खेटर सुटत किती बघा बाया लय आगाव आहे. म्हणून हे नवरा झाकण असतंय बाईला, म्हणून हे ठुलाय.
येला दलिद्री दाकर करणं तिकडं साडेसाती निघ.
खरं आहे का नाही हे? नवरा सोडून ह्या वयात जमत आहे का आता?
कशाचं?
40-42 वय झालंय.
हा, म्हणजे आपल पोट्या बाया असतात का मग?
आपल पट्या नसत्यात.
हो, म्हणजे आपलंच बघायचं कसं हे करायचं तर म्हणून आम्हाला त्रास द्यायचा.
अरे लय समाज नाव ठेवतोय तुम्हाला, नाही ठेवत. 50 येशीतून जा या किती करा तुम्हाला नाही, आम्हाला नाही ना तसं, आम्हाला सूट नाही ना. हाय का सूट?
कसं सूट नाही असं बोलायचं बरं येतं सुटे.
अरे काल धड धड म्हणले का नाही? अहो ती बाई मॅडम लय दारू पिती व आणि लय लय टुकार मग बाया म्हणलं काय रे म्हणलं, गडी दारू पेले तर ते येस नाही आणि बाई दारू पेली की लय मोकार टुकार. अरे गडी जसा येसनी दारू पिऊन होतोय त्याचं जसं लिव्हर जाते तसं बाईचं बी लिव्हरच जात असन ना, बाईचं बी लिव्हरच जात असन ना. पण नाही तसे तुम्ही नाव ठेवतात आम्हाला. तुमचं नाव ठेवण्यावर तुम्हाला हे नाही. किती चांगलं रान काय रान हक्काच्या गोष्टी केल्या आम्ही की तुमचं लय असतंय. हक्कावर नाही बोलायचं आम्ही.
बोला कसं बोलायचं निघ.
ह्या हजार टिकल्यामुळे तुला एवढं बोलणं ऐकून घ्यावं लागले, घ्यावं लागलं का नाही आता? कालपासून फुगून बसलाय ते बेंडकुळ नसते का असं फुगत आहे पाण्यात, तसं फुगलेला आहे रात्रपासून मला. हो, मोह खायचा ह्याला अधिकार आहे, पण ह्याचा मोह ह्याच्यावर मला जगायचा अधिकार नाही.
काय गरज नाही.
हो, जिंदगी झंड झाली माय. माय बापा असते चांगले चुंगले तर कशाला जिंदगीचं वाटोळ झालं असतं, कशाला झालं असतं वाटोळ नसता का मला चांगला भेटला.
काय तुला चांगला भेटला असता साडेसती आला गेल्या.
हो ना, म्हणून तर वाटतंय पुन्हा वाटतंय ना ते चांगला असता नोकरदार असता काय असता तर गुलामीच केली असती मी. आव धरावं पाणी, आव धरावं बुटाड, आव धरावं फलानं बिस्तानं करावं लागलं असतं.
येरवाळी मेला असता.
वाटतंय आजाद पक्षासारखं राहतंय म्हणून जाऊ द्या माय. काय तर सगळं स्वतः नसता मेला.
येरवाळी मेला असता ते साडेसती एका जगणं.
तू किती बाऱ्या मेलास, मेला का तू?
मरून 17 वेळेस मेला असता तिथे.
हो दलिंद्री आवला. ठू माय, तुला लय घाई झाली, ठू. हो.